बऱ्याचदा घाईघाईमध्ये ढोकळा बनवायचं म्हटलं की तो फसतो किंवा त्यासाठी खूप साऱ्या वस्तूंची जमवाजमव करावी लागते आणि मग अशा वेळेला आपण ढोकळा बनवायचंच कॅन्सल करतो. पण आता असं अजिबात होणार नाहीये. कितीही घाई असू द्यात तरी देखील प्रत्येक वेळेला एकसारखाच ढोकळा बनण्याकरिता मी तुमच्यासोबत आज डाळ तांदळाच्या ढोकळ्याचं प्रीमिक्स कसं बनवून ठेवायचं तेच दाखवणार आहे. तयार झालेलं प्रीमिक्स वर्ष ते दोन वर्ष टिकतं. वाटी आणि वजनी असं दोन्ही प्रमाणात दिलेलं असल्यामुळे सर्वांनाच बनवायला सोयीस्कर आहे. या प्रीमिक्समध्ये आजवर कुणीही सांगितलं नसेल असा एक सिक्रेट फक्त अर्धा चमचा पदार्थ वापरणारे जो तुमच्या ढोकळ्याची टेस्ट अप्रतिम करणारे. त्यामुळे आजची ही खास रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच या ढोकळा प्रीमिक्सच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रीमिक्स बनवण्यासाठी आपल्याला कोणतं साहित्य किती प्रमाणात घ्यायचंय ते बघूयात. तर सर्वात अगोदर मी या ठिकाणी घेतलाय तांदूळ. हा मी वरणाच्या वाटीने मोजून घेतला तर साधारणतः चार वाट्या भरलाय. वजनी प्रमाणात पाचशे ग्रॅम आहे. आपला रेग्युलरचा कोणताही जुना किंवा ज्याचा भात चिकट होत नाही असा तांदूळ घ्यायचा आणि जाड तांदूळ असेल तर बेस्टच. सेम प्रमाणामध्ये म्हणजेच चारच वाट्या किंवा पाचशेच ग्रॅम हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तर हे घेतलेलं संपूर्ण साहित्य तुम्ही छान असं कडकडीत उन्हात वाळवून आणि एखाद्या सुती कपड्याने पुसून घेऊ शकता. आता घेऊयात दोन वाटी उडीद डाळ, वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम आहे. जे तुम्ही विकतचं ढोकळ्याचं प्रीमिक्स खाताना त्यामध्ये उडीद डाळीचा वापर हा शंभर टक्के केलाच जातो. यामुळे ढोकळा फारच छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत तयार होतो, जो खाताना घशामध्ये दाटल्यासारखा देखील होत नाही. संपूर्ण डाळी तांदूळ व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. यांना भाजण्याची अजिबात गरज नाहीये, फक्त ऊन दाखवलं छान असे कडकडीत वाळवून घेतले तरी देखील चालणार आहे. आता हे आपल्याला गिरणीतून दळून आणायचे तर एकदम बारीक पीठ स्वरूपात दळून घ्यायचं. फक्त ढोकळ्याचं प्रीमिक्स दळताना लक्षात ठेवायचं, हे गव्हावर, ज्वारीवर किंवा बाजरीवर दळायचं नाही. तर बघा, घेतलेलं संपूर्ण साहित्य मी चक्कीमधून म्हणजेच गिरणीमधून दळून आणलंय. एकदम बारीक गव्हाच्या पिठासारखं दळलं गेलंय. यामध्ये अजिबात बारीक कणी नाहीये. हे मी तुम्हाला चाळून दाखवेल त्यावेळेला लक्षात येईलच. पण त्यापूर्वी ना आपण इतरही जिन्नस यामध्ये लगेचच घालून घेऊयात. तर त्यासाठी एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये घालूयात एकशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाऊण वाटी साखर, सोबतच लागणारे पंचवीस ग्रॅम सायट्रिक ॲसिड, यालाच लिंबूचं फूल देखील म्हणतात. हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहजतेने मिळेल. चवीला आंबट असल्यामुळे सांगितलेल्या प्रमाणातच घ्या, जास्त घेऊ नका. आता सोबतच घेऊयात अर्धा वाटी म्हणजेच पंच्याहत्तर ग्रॅम किंवा चवीनुसार मीठ. घेतलेलं संपूर्ण साहित्य मिक्सरला एकदम बारीक पावडर स्वरूपात आणि पल्स मोडवर किंवा मिक्सर चालू बंद करत फिरवून घेऊया. जर आपण हे मिक्सरला सलग जास्त वेळापर्यंत फिरवलं तर मिक्सर गरम होतं आणि त्यामुळे साखरेला किंवा इतर जिन्नसांना पाणी देखील सुटू शकतं. त्यामुळे ही एक काळजी नक्की घ्या आणि सोबतच मिक्सरचं भांडं देखील एकदम कोरडंच वापरा.
तर बघा, या पद्धतीने मी एकदम बारीक पावडर स्वरूपात हे मिक्सरला फिरवून घेतलंय. ते लगेचच या पिठामध्ये घालून घेते. घातलेल्या या साहित्यांमुळे आपल्या ढोकळ्याला खूप अप्रतिम टेस्ट येते. थोडासा गोडवा, थोडासा आंबटपणा खाताना छान लागतो. आता आपण ढोकळा छान असा मऊ लुसलुशीत होण्याकरिता किंवा फुलण्याकरिता घालणार आहोत सोडा. तर हा मी सायट्रिक ॲसिडच्याच प्रमाणात म्हणजेच पंचवीसच ग्रॅम घेतलेला आहे. हा घालण्यापूर्वी महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे हा नवीनच असावा, जुना नकोय. दुसरा म्हणजे यामध्ये गाठी नसाव्यात, त्या व्यवस्थित फोडून घ्या. आता आपला सर्वात शेवटचा पदार्थ तो म्हणजेच सिक्रेट पदार्थ, तो आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर यामध्ये फरक असतो. बेकिंग सोडा थोडासा हातांवर घेतला की चरबट लागतो, तसं बेकिंग पावडर एकदम मऊ स्वरूपाची असते, जी आपण केक किंवा इतरही बेकिंगचे पदार्थ तयार करण्याकरिता वापरतो. ही सुद्धा तुम्हाला किराणा दुकानामध्ये सहजतेने भेटून जाईल. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. आता अशी तुम्ही कितीही मिक्स करा ती व्यवस्थित अशी एकजीव होत नाही. त्यामुळे आता आपल्याला हे संपूर्ण साहित्य एकदा अशा पद्धतीने एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यायचंय. यामुळे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा व्यवस्थित असा यामध्ये मिक्स होतो. सोबतच त्यांच्या जर गाठी असतील तर त्या देखील व्यवस्थित मोडल्या जातात. आणि तिसरा फायदा म्हणजे या पिठामध्ये छान अशी हवा भरली जाते, ज्यामुळे आपला ढोकळा जास्त फुलण्याकरिता मदत होते. तयार झालेले हे प्रीमिक्स ना भरपूर काळापर्यंत तुम्ही स्टोअर करू शकता. फक्त ते हवाबंद बरणीमध्ये भरायचंय आणि शक्यतो कोरड्याच भांड्यांचा वापर करायचा, ज्यामुळे याला अळीजाळी लागणार नाही आणि त्यासोबत सोड्याचा जो पावर आहे तो कमी होणार नाही. तर बघा, डाळ तांदूळ मी एकदम छान असे बारीक दळून आणलेले असल्यामुळे यामध्ये अजिबात कणी राहिलेली नव्हती. संपूर्ण साहित्य छान असं चाळून घेतल्यामुळे व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. आपलं प्रीमिक्स या ठिकाणी तयार झालंय. हे मी लगेचच बरणीमध्ये भरून ठेवते आणि त्याचसोबत तुम्हाला ढोकळा देखील कसा बनवायचा ते देखील दाखवणार आहे. पण आता मी याचा ढोकळा लगेच बनवणार आहे, त्यामुळे जे प्रीमिक्स आहे ते मी पुन्हा एकदा चाळून घेणार नाहीये. पण जसजसं तुम्ही ढोकळा प्रीमिक्स जुनं होत जाईल तसतसं बनवायला जाल ना त्यावेळेला नेहमी प्रीमिक्स हे चाळूनच घ्यायचे, कारण तुम्हाला तर माहितीच आहे बेसन पिठाच्या लगेचच गाठी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपलं अशा पद्धतीने झटपट ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार झालंय. तयार झालेलं प्रीमिक्स तुम्ही बिझनेस स्वरूपात तयार करून विकू देखील शकता. आता आपण यापासून ढोकळा कसा बनवायचा ते बघूयात. तर त्याकरिता ना सर्वात अगोदर महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची. कधीही जे स्टीमर आहे ते पहिले गरम व्हायला ठेवायचे. मी या ठिकाणी कढाईमध्येच दोन ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं. सोबतच ज्या भांड्यात आपण ढोकळा वाफवणार आहोत त्या भांड्याला पहिले तेल लावून घ्या, जेणेकरून ढोकळा भांड्यातून सहजतेने बाहेर निघेल. मी या ठिकाणी डब्याचा वापर करते, तुम्ही एखादा ताटही वापरू शकता. या दोन गोष्टी आपल्याला सर्वात पहिलेच तयार करून घ्यायच्या आहेत, नंतरच ढोकळ्याचं प्रीमिक्स मिक्स करायला सुरुवात करायची आहे.
तर आता मी या ठिकाणी अशा पद्धतीच्या वाटीचं प्रमाण सांगते, जी वाटी प्रत्येकाच्या घरामध्ये सहजतेने उपलब्ध असते. तर आपल्याला या वाटीमध्ये प्रीमिक्स भरत असताना ना जास्त प्रेस करून भरायचे ना जास्तच हलक्या हाताने. बघा या पद्धतीने चमच्याने टाकतीये आणि शेवटी फक्त हलक्या हाताने वाटी प्लेन करून घेते, जेणेकरून आपल्याला योग्य किंवा अचूक प्रमाण भेटेल. तर मी या ठिकाणी तीन वाटी प्रीमिक्स घेणार आहे आणि तीनही वाट्यांमध्ये प्रीमिक्स भरताना सेमच पद्धतीने भरून घेतलंय. आता या ढोकळ्याला जर तुम्हाला हलकासा पिवळसर रंग आणायचा असेल तर फक्त चिमूटभरच हळद घालायची, हळद जास्त वापरायची नाही, नाहीतर मग ढोकळ्यावर रेड स्पॉट्स येतात. नाहीच वापरली तरी देखील चालणार आहे. आता हळद घातल्यानंतर ढोकळ्यावर रेड स्पॉट्स येऊ नये याकरिता हळद पहिले पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. आता मी याचा प्रीमिक्सचा लगेचच ढोकळा बनवतेय, त्यामुळे पीठ चाळून घेतलेलं नाहीये. तुम्ही ज्या वेळेला पीठ चाळून घेताय त्याच वेळेला त्यामध्ये हळद घातली तरी देखील चालणार आहे, जेणेकरून ती व्यवस्थित मिक्स होईल. आता ढोकळा घशामध्ये गेल्यानंतर अडकू नये याकरिता रेग्युलरच्या चमच्याने पाच चमचे कोणत्याही प्रकारचं तेल घालायचे आणि मगच आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर ज्या वाटीने मी प्रीमिक्स मोजून घेतलं त्याच वाटीने पाणी देखील मोजून घालतीये. तर आपण तीन वाट्या प्रीमिक्स घेतलं होतं, त्याकरिता आपल्याला अचूक प्रमाणामध्ये सव्वा दोन वाटी पाणी लागणार आहे. पण हे पाणी आपण सुरुवातीलाच एकखटी न घालता थोडं थोडं करून घालणार आहे. यामुळे पिठामध्ये गाठी न राहता अगदी व्यवस्थित असं एकसंध कन्सिस्टन्सीचं आपलं हे मिश्रण मिक्स केलं जाईल. फक्त पीठ मिक्स करत असताना जास्तच टाइमपास करायचा नाही किंवा वेळ घालवायचा नाही, पटापट हे मिक्स करत चालायचं, जेणेकरून आपला सोडा जो आहे तो ॲक्टिवेट आहे त्याच वेळामध्ये पटकन पीठही मिक्स होईल आणि लगेचच ते वाफवायला देखील कढाईमध्ये जाईल. त्यामुळे मी सांगितलेल्या या खास टिप्स तुम्ही आवर्जून कटाक्षाने पाळाव्यातच. तर आता तुम्हीच बघा, मी यामध्ये जसं पाणी टाकते आणि हे व्यवस्थित मिक्स करते तेवढ्यामध्येच आपलं पीठ लगेचच फुलायला सुरुवात झाली आहे. आणि हे मिश्रण मिक्स करत असताना लगेचच मला जाणवतंय की हे खूप छान असं हलकं फुलकं पोकळ तयार झालंय. आता संपूर्ण सव्वा दोन वाटी पाणी मी घालून घेतलं आणि हे पटापट व्यवस्थित मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीचं रिबन कन्सिस्टन्सीचं ढोकळ्याचं पीठ तयार झालंय. लगेचच ते आपण ग्रीस करून घेतलेल्या डब्यामध्ये घालून घेऊयात आणि अजिबात डब्याला टॅप न करता किंवा डब्बा जराही न हलवता लगेचच कढाईमध्ये वाफवण्याकरिता ठेवून देऊयात. जर तुम्ही स्टीमर वापरत असाल तर स्टीमरमध्ये ठेवून द्यावं. तर बघा एवढ्या वेळामध्ये आपल्या पाण्याला काय छान अशी खळखळून उकळी आलेली होती. आता यावर एक झाकण ठेवायचंय. झाकणही छान असं हवा बंद असावं. सुरुवातीला पाच मिनिटे फुल गॅसवर हे वाफवायचे, तर नंतरची दहा मिनिटे मध्यम गॅसवर वाफवून घ्यायचं. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करतोय. त्याकरिता एका फोडणी पात्रामध्ये दीड ते दोन चमचे तेल गरम व्हायला ठेवलं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, चवीनुसार किंवा अर्ध्या चमचाला जर असं कमी मीठ घातलं आणि चिमूटभर हिंग घालून ही छान अशी फोडणी व्यवस्थित परतवून घेतली. आपल्या मिरच्या व्यवस्थित अशा तळल्या गेल्या, मोहरी छान अशी तडतडली गेली की मगच यामध्ये चवीनुसार किंवा आवडत असल्यास दोन ते तीन चमचे साखर घालायची आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं. यामुळे ढोकळा खाताना कोरडा न वाटता छान असा रसरशीत वाटतो. आता या पाण्याला छान अशी खळखळून उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि फोडणी थंड करून घ्यायची. एवढ्या वेळामध्ये आपला ढोकळा देखील काय मस्त असा फुलला गेलाय, वाफवला गेलाय. यामध्ये एखादा चाकू खोचून बघायचा, चाकूला अजिबात मिश्रण ओलसर लागत नाहीये, याचा अर्थ आपला ढोकळा तयार झालाय. पंधरा मिनिटांमध्ये मी एकदाही झाकण खोलून पाहिलं नव्हतं. ही टिप्स तुम्ही देखील नक्की लक्षात ठेवायची आहे. तर आता ढोकळा थंड झाल्यानंतर आपण हा डब्यातून काढून घेऊयात. लक्षात घ्या, ढोकळा थंडच व्हायला हवा, नाहीतर मग ढोकळा तुटू शकतो. तर बघा किती सहजतेने हा डिमोल्ड झालाय आणि किती मस्त याला जाळी पडलेली आहे. लगेच हा आवडीच्या आकारामध्ये जसं की चौकोनी किंवा त्रिकोणी आकारामध्ये कापून घेऊ. तर हा कापत असतानाच तुमच्या लक्षात आलं असेल किती मस्त याला जाळी पडलेली आहे, मऊ लुसलुशीत आपला ढोकळा तयार झालाय. आणि हा आपण छान असा थंड झाल्यानंतरच कट करत असल्यामुळे चाकूला देखील अजिबात मिश्रण चिकटत नाहीये किंवा ढोकळा देखील विस्कळीत न होता एकसारखा कट केला जातोय. तर माझ्या या पद्धतीने किंवा मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवलं तर प्रत्येक वेळेला एकसारख्या चवीचा आणि एकसारखा छान असा मऊ लुसलुशीत तयार होणारा ढोकळा तुमचा देखील बनणार आहे. अगदी घाईच्या वेळेस देखील तुम्ही सहजतेने हा बनवू शकता. आता यातील एक ढोकळा मी तुम्हाला उचलून आणि दाबून दाखवतीये. बघा किती छान असा फुललेला आहे. हे तुम्हाला दाबत असताना किंवा तोडल्यानंतर तर लगेचच जाणवलं असेल. आता यावर लगेचच फोडणी टाकायची. जरा वेळाकरिता ढोकळा सेट होऊ द्यायचा आणि मस्त असा ढोकळा सर्व करायचा. यासोबत तुम्ही एखादी चटणी देखील देऊ शकता किंवा असाच ढोकळा खायला देखील अप्रतिमच लागतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या ढोकळ्याच्या प्रीमिक्सप्रमाणेच मी या अगोदरच अगदी पंधरा दिवसांपूर्वी इडली प्रीमिक्सची रेसिपी शेअर केली होती, तिला देखील तुम्ही भरघोस असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच खरंच खूप मनापासून धन्यवाद. या प्रीमिक्सला देखील तुम्ही असाच प्रतिसाद द्याल याची मला खात्री आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तर बघा अगदी मस्त असा मऊ लुसलुशीत आणि तेवढाच रसरशीत आपला ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. बरं, यावर तुम्हाला जराही रेड स्पॉट्स देखील दिसत नसतील त्याकरिता मी सांगितलेल्या टिप्स नक्की वापरून बघा. तर तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.